नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्याला कुठेतरी स्पर्श करून जाणारा विषय आहे. अशा नात्यांबद्दल जी बाहेरून कदाचित खूप चांगली दिसणारी असतात, आतून मात्र आपल्याला ते हळूहळू पोखरून टाकतात. आपल्याकडे एका भाषणातील काही महत्त्वाचे विचार आहेत, ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशा नात्यांपासून सन्मानाने बाहेर कसं पडायचं, जर आपण हे समजून घेणार आहोत की अशी नाती ओळखायची कशी जिथे शब्द आणि वागणं यात खूप फरक असतो. आणि मग अशा परिस्थितीत वाद न घालता शांत राहून किंवा आपली ताकद ही वाया न घालवता सीमा कशा आखाव्यात. आणि मला वाटतं सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करायला हवी, ती म्हणजे चर्चा फक्त नाती तोडण्याबद्दल नाही बरं का आजची. ती म्हणजे चर्चा आहे ती स्वतःचा आत्मसन्मान हा जपण्यासाठी, आपली मानसिक शांततेला प्राधान्य देण्यासाठी. कारण कधीकधी नातं टिकवण्यासाठी आपल्याला स्वतःला तोडावं लागतं आणि तिथेच थांबण्याची गरज असते. अगदीच बरोबर. याची सुरुवात होते एका मूलभूत अत्यंत महत्त्वाच्या विचाराने. तो विचार म्हणजे की लोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, त्यांच्या वागण्याच्या पद्धतीकडे, त्यांच्या पॅटर्नकडे लक्ष द्या. प्रेम शब्दांनी नाही तर कृतीतून सिद्ध होतं. हा विचाराचा गाभा आहे की नाही ही आहे. आणि हे एक इतकंच महत्त्वाचं आहे की कारण आपण आपल्या शब्दांच्या प्रेमात खूप सहज पडतो. विशेषतः जेव्हा आपल्याला एखादं नातं टिकवायचं असतं तेव्हा आपण मात्र चांगल्या शब्दांनी घट्ट धरून ठेवतो त्याला. मानसशास्त्रात काय सांगितलं जातं, बऱ्याचदा अनेक अशा गोष्टी असतात की समोरील व्यक्ती चांगली आहे हे सिद्ध करणारा कोणताही पुरावा किंवा एखादा अगदीच खोटा शब्द लगेचच आपण स्वीकारतो. सातत्याने होणाऱ्या वाईट वागण्यावरती सोयीस्करपणे दुर्लक्ष करणं, अरे वा, म्हणजे आपण एक अर्थी स्वतःलाच फसवतोय. आणि या भाषणात अशी काही उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे, असे काही मुद्दे मी मांडणार आहेत की तुम्हाला स्पष्टता, रियालिटीची जाणीव करून जाणार आहे. जेव्हा एखादी मैत्रीण आपल्या जवळ येते, पहा मैत्रीमधलं नातं कसं असतं, जेव्हा ते भावनिक आधार देण्यासाठी, आपण दुःखी असतो तेव्हा आपल्याला आधार देण्यासाठी आपल्या जवळ येतात. अशी नाती जेव्हा आपण स्वतः धाडसाने उभे राहतो किंवा आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो तेव्हा अशी जी मैत्री असते त्या मैत्रीला त्रास होतो, ती मैत्री आपल्यापासून दूर जाते, आपल्यापासून तुटक वागायला लागते. मग अशा वेळी त्या मैत्रिणीला स्वतःचा कमीपणा कमी झाल्यासारखं वाटतो. मग तीच हिरो बनण्याचं तिचं जे स्वप्न असतं ते कुठेतरी दूर राहून जातं. हाच तर खरा पॅटर्न आहे. मग अंगावर काटा आला असेल. अनेक लोकांना तुम्ही तुटलेले आवडता, तुम्ही खचलेले आवडतात, तुम्हाला भावनिक आधार द्यायला आवडतो. पण जेव्हा तुम्ही स्ट्रॉंग बनतात तेव्हा मात्र तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ बनत चालले आहात याचाच तर त्यांना त्रास होतो. अशी लोकं वेळीच ओळखा. शब्दांवर विश्वास ठेवायचा असतो आणि इथेच तो सापळा आहे. याला आपण बऱ्याचदा अशा सापळ्यामध्ये अडकले जातो. सतत वाईट वागणुकीनंतर अधूनमधून मिळणारी चांगली वागणूक किंवा गोड शब्द हे देखील आपल्याला त्या नात्यात अडकून ठेवू शकतात.
जसं जुगारात एखादी व्यक्ती हरत चालते आणि मधीच जिंकली की तिला वाटतं आता सगळं काही डाव माझ्या हातात आहे, आता सर्व काही ठीक होणार आहे. पण खरं तर इथेच सगळा घात होतो. नाहीतर शब्द हे म्हणजे पुढच्या व्यक्तीसाठी फार घातकी असतात. हे फक्त मैत्री किंवा पार्टनर किंवा जोडीदारापुरतं मर्यादित नाही. बऱ्याचदा कुटुंबातही असं होतं आणि तिथे जास्त क्लॅरिटी द्यावी लागते. भाषणात आपण सांगितलंच आहे की काही सदस्य तुमच्या प्रगतीवर जळतात, तुमच्या स्वप्नांची चेष्टा करतात, पण कौटुंबिक कार्यक्रमामध्ये असे हसून बोलतील की जसं काही घडलंच नाही. आणि मग आपण गोंधळून जातो, नक्की काय खरं आणि काय काय नाही मानायचं. रोजचं वागणं, उत्तर नेहमी वागण्यातच असतं, कारण पॅटर्न खोटं बोलत नाही ना. कोणी तुमच्याशी वारंवार अनादर करत असेल आणि तुम्ही त्यांना सतत संधी देत असाल, तुम्ही स्वतःला बरं करत नाही तर विष सहन करत आहात. त्यांच्या शब्दांवरून नाही तर त्यांच्या कृतीतून सातत्याने त्यांचं खरं चारित्र्य हे ओळखायला हवं. लोकांच्या वागण्याकडे लक्ष देणं हे महत्त्वाचं आहे. तर ते कळलं तर ते वागणं बदललं नसेल तर प्रत्येक वेळी वाद घालून काय उपयोग. आणि इथेच तर विचारांमधला पुढचा अत्यंत शक्तिशाली असा मुद्दा येतो. जिथे आपण वाद घालत बसतो, समोरच्या व्यक्तीला बदलण्याचा प्रयत्न करतो, तिथेच आपण चूक करतो. स्वतःच्या सन्मानासाठी कठोर बनता आलं पाहिजे. अत्यंत शक्तिशाली राहण्याचा शांततापूर्वक म्हणजे शरणागती नाही बरं का. ही गोष्ट मला खूप आवडली. हो, मागे आणि यामागे खूप रंजक मानसशास्त्र आहे. जे लोक सतत वाद घालतात, टीका करतात, तुम्हाला नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांना तुमची प्रतिक्रिया हवी असते. तुमचा राग, तुमचं स्पष्टीकरण, तुमचे अश्रू त्यांचेच असतात, त्यांची ऊर्जा त्यांना देते. तुम्ही कोणतीही प्रतिक्रिया न देता थांबता तेव्हा तुम्ही त्यांच्या हातातून शक्तीच काढून घेता. तुमची शांतता त्यांना निशस्त्र बनवते. त्यांना तुमच्या शब्दांना फिरवता येत नाही. ते तुम्हाला दाखवून देऊ शकत नाही की मला इथे एक शंका आहे, किंवा काही वेळा शांत राहिल्याने समोरच्याला असं वाटू शकतं की आपण घाबरलो, किंवा हो खूप चांगला प्रश्न आहे, किंवा आपल्याकडे उत्तर नाही असंही नाही. गैरसमज कसा टाळायचा? अगदी इथंच आपण शांततेमागचा महत्त्वाचा हेतू आपण ठरतो. तुम्ही भीतीपोटी शांत असाल तर तुमचा देहबोलीतून ते दिसेल, पण जर तुम्ही ठरवून शांत असाल तर तुम्हाला त्या नाटकाचा भाग घ्यायचाच नाही हे समोरच्याला कळून चुकतं. ती तुमची ताकद बनते. या भाषणात अजून काही कथा गोष्टी मी तुम्हाला उदाहरणे देणार आहे. पहा, एक गर्लफ्रेंड जेव्हा एखाद्या बॉयफ्रेंडला नियंत्रणात ठेवते तेव्हा भांडण झालं तर ती पुन्हा पुन्हा त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते, पुन्हा पुन्हा त्याला मॅसेज करते आणि ती व्यक्ती मात्र स्वतःला अशी दाखवते की जशी ह्या व्यक्तीला माझ्याशिवाय पर्यायच नाही. सुरुवातीला तिच्या मॅसेजचा जोर हा वाढतो. जेव्हा ती व्यक्ती त्याला इग्नोर करते तेव्हा मात्र तिचा त्या मॅसेजचा जोर वाढतो, प्रतिक्रिया मिळत नाही. आणि खरंच तुम्ही अचानक प्रतिक्रिया देणे जेव्हा थांबवता ना तेव्हा ती व्यक्ती मात्र सुरुवातीला अजून जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करते, कारण त्यांना ती जुनी प्रतिक्रिया हवी असते तुमच्याकडून, तुम्ही जसे सहन करत होतात तसे.
मग काय होतं, तात्पुरते अजून काही गोष्टी शांतता तुम्ही राहिलात किंवा काही दिवसांनी मॅसेज येणं हे आपोआप थांबलं जातं. त्यांच्या शांततेनंच एक स्पष्ट संदेश दिला आहे, आता माझ्या आयुष्यात तुझ्या गोंधळाला जागा नाही. त्याला आता एकच शब्द बोलायची गरज उरली नाही. हे खूपच प्रभावी आहे. नात्यामध्ये किंवा कथेमध्ये अशाच काही गोष्टी मित्रमैत्रिणी असो किंवा अशा काही टोमणे मारत असतील. बऱ्याचदा काय होतं, अर्धा एरवी असंच दिसतं तसंच दिसतं, प्रमोशन हे नशिबाने झालं किंवा तुझ्या मेहनतीने तुला काही नाही, तुझ्या नशिबाने तुला मिळालं, अशा गोष्टी दाखवून देऊन त्याला कमीपणा समजला जातो, त्याला कमी लेखलं जातं. असे लोकही जीवनात असतात. मग अशा लोकांशी वाद न घालता आपलं सातत्य टिकून ठेवणं हे खूप महत्त्वाचा भाग आहे. आपण समजून घ्यायला तयारच नाही की तिच्यासमोर त्याच्यासमोर भावना व्यक्त करून काहीही फायदा नसतो. फक्त शांतपणे तिच्यापासून किंवा त्याच्यापासून दूर निघून जाणं हेच त्या शांततेचं उत्तम उदाहरण आहे. नात्याचा शेवट होतो, तुमची शांतता टिकून राहते. नातं निघून गेलं म्हणजे संपत नाही. शांत राहणं अशा लोकांसाठी प्रभावी आहे ज्यांच्यापासून आपल्याला दूर जायचं आहे. पण अशा नात्यांचं काय जिथे आपण खूप गुंतलेलो आहोत, जिथं खरंच खूप सारं प्रेम असतं. एखाद्यावर प्रेम असूनही त्याच्यापासून दूर जाण्याचा निर्णय घेणं हा या चर्चेतला सर्वात आणि भावनिक आणि कठीण भाग आहे बरं का. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, कारण अनेकदा आपल्याला असं वाटतं की प्रेम म्हणजे सगळं सहन करणं. या विचारांमधलं एक वाक्य मनाला खूप भिडतं. एखाद्या नात्याला टिकवण्यासाठी जर स्वतःला तोडावं लागत असेल तर ते प्रेम नाही, ती फसवणूक असते, एक बंधन असतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर इतरांपेक्षा जास्त प्रेम करायला शिकता, जेव्हा हा निर्णय घेण्याची ताकद तुमच्यामध्ये शक्तिशाली कथा ऐकल्यानंतर खरंच तुम्हाला असं वाटेल की पाच वर्षाच्या नात्यामध्ये मी एकटीच प्रयत्न करत आहे, तिचा पार्टनर मात्र संवाद टाळतोय, जबाबदारी घ्यायला तयार नाही, सतत नातं टिकवण्यासाठी तीच धडपड करत आहे. एका रात्री तिला त्याची जाणीव झाली आणि आता आपल्याला बदलण्याची गरज आहे. स्वतःलाच आपण तोडत आहोत. तिची ओळख, तिचं हसणं, तिचे छंद सगळं काही हरवत चाललं आहे. आणि इथे तर संपत्ती सगळं काही काम करत आहे, सगळं काही ती स्वतःच करत आहे. इतकी वर्ष, इतकी ऊर्जा तिने वाया घालवली आहे, त्या नात्यात इतकी गुंतली आहे, आता ते सोडणं कठीण आहे. सगळा वेळ वाया घालवल्यानंतर आणि आता अजून काही वेळ वाया घालू असा जर विचार करत राहिले तर ते कठीण होऊन जातं. हा विचार तिने मोडला आणि स्वतःसाठी उभं राहण्याचा निर्णय घेतला. तिने स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली, नातं तोडलं नाही पण स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली. तिने हे ओळखलं की प्रेम अनादर एकत्र नांदू शकत नाही. अगदी लोक अनेकदा विचारतात की जर प्रेम होतं तर नातं का तोडलंस, पण प्रेम तर स्वतःवरही करता येतं. असूनही जर अनादर असेल तर दुर्लक्ष आणि वेदना सहन करणं हे स्वतःवरच सर्वात मोठा अन्याय करण्यासारखं आहे. आणि हेच आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्याने बरोबर वडील त्याला नेहमी भावनिकदृष्ट्या एका व्यक्तीला सांगत होते, कमकुवत बनवत होते, स्वप्नांची चेष्टा करत होते त्याच्या, तू काहीही करू शकत नाही. त्यामुळे कालांतराने काय झालं, त्याने काय केलं, त्याने त्याने त्याचे स्वतःशीच भांडण केलं नाही किंवा त्याचा तिरस्कार केला नाही.
त्याने फक्त त्यांच्याकडून अपेक्षा करणं सोडून दिलं, स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं वाचण्यासाठी त्यांच्यापासून मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अंतर ठेवलं. त्याने त्यांना माफ केलं, पण त्याने स्वतःच्या आयुष्याला मात्र पुन्हा घडवण्याची जिद्द ठेवली. त्याला वाटलं नाही की काही लोक तुमच्या प्रवासाचा भाग असतात, पण काही लोक अंतिम ध्येयापर्यंत मात्र आपल्यावर प्रेम करू शकत नाही. माझं माझ्यावर त्याहून अधिक प्रेम आहे असं म्हणून सन्मानाने दूर जाणं हेच तर खरं सामर्थ्य आहे. प्रेम म्हणजे स्वतःला वेळ देणं, प्रेम म्हणजे स्वतःसाठी जगणं. स्वतःवरती प्रेम करायला लागलो तर अशा वाईट प्रवृत्तींचा नाश व्हायला वेळ लागत नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे दूर जाणं हे नेहमीच रागाने किंवा द्वेषाने होत नाही बरं का. स्वतःच्या संरक्षणासाठी उरलेले एक शांत पाऊल असतं ते. दूर जाणं हा एक पर्याय आहे, पण काही वेळा विशेषतः कुटुंबात किंवा कामाच्या ठिकाणी आपल्याला नाती तोडताही येत नाही, तेव्हा ती मॅनेज करावी लागतात. इथे मर्यादा घालण्याची गरज असते. बरोबर. या भाषणात आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत, अशा काही बाउंड्रीज, भीतीज म्हणजेच वॉल्स यातले फरक आपल्याला सुंदरपणे स्पष्ट आपल्याला मांडायचा आहे. आपल्याला एकट्या पडतात अशा गोष्टीच्या भीतीतून आपण कडवटपणे उभ्या राहतात, त्या सगळ्यांना आपल्याला बाहेर ठेवायचं आहे. या उलट मर्यादा मर्यादा काय असते की राज्याच्या सीमेवर असलेली मोहक अशी दरवाजांसारखी असतात. मोहक दरवाजा ही उपमा खरंच खूप छान आहे, कारण दरवाजांमधून कोणाला आत घ्यायचं आणि कोणाला नाही याचा निर्णय पूर्णपणे हा तुमच्या हातात असतो. मर्यादा घालणं म्हणजे लोकांच्या लोकांना दूर ढकलणं नाही, तर स्वतःला हे सांगणं की मी आज माझी शांतता या दोन्ही मौल्यवान गोष्टी माझ्यासाठी आहेत. जेव्हा तुम्ही अनेकांच्या गोष्टी स्वतःसाठी जगता तेव्हा इतर नात्यांना किंवा मागण्यांना तुम्ही महत्त्व देत नाही, स्वप्नांना आणि आनंदाला महत्त्व देता. पण नाही म्हणणं म्हणजे खूप लोकांना जड जातं, विशेषतः स्त्रियांना, ज्यांना नेहमी सगळ्यांना खुश करायचं असतं, तेच शिकवलेलं असतं त्यांना, त्यांची ती निशाणीच असते, उद्धटपणे वागायचं नाही. त्यामुळे तिचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी तिचा फायदाच घ्यायचा. आणि बऱ्याचदा मग तिने काय केलं, तिने हळूच काय केलं, हळूहळू पण स्वतःपणे ठामपणे नाही म्हणायला सुरुवात केली. अशाही महिला आहेत. अशा महिलांचा लोक राग करू लागतात, त्यांना वाईट ठरवू लागतात की ही व्यक्ती खूप स्वार्थी आहे, अशी महिला खूप स्वार्थी आहे. पण ज्या महिला ठामपणे नाही म्हणायला सुरुवात केली, सुरुवातीला लोकांना त्यांचा राग येतो, पण तिला नाही म्हटलं, स्वार्थी म्हटलं, कारण जे लोक तुमचा फायदा घेत असतात त्यांना तुमच्या मर्यादा कधीच आवडत नाहीत. पण काही महिला अशा आहेत, मग ते तिने कठोर असं अपराधीपणाने नाही तर स्वतःच्या सन्मानासाठी नाही म्हणायला सुरुवात केली. असे काही मार्ग आहेत की नक्कीच एक सोपा मार्ग म्हणजे बऱ्याचदा सँडविच होऊन न जगणं. सकारात्मक वाक्य बोला, मग नम्रपणे ते असलं पाहिजे. नम्रपणे नकार द्या, कारण शक्य असल्यास एक पर्याय सुचवा. उदाहरणार्थ जर एखादी व्यक्ती कोणी तुम्हाला आणि ऐनवेळी मदतीला बोलावलं असेल तर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही म्हणू शकता, तुम्ही माझा विचार केला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे, पण मला वेळ नाही. सकारात्मक वाक्य बोला. मला माफ करा, मी नेक्स्ट टाईम नक्की येईल. मला आता जमणार नाही. या आठवड्यात मला जमणार नाही, मी नेक्स्ट वीकमध्ये नक्कीच ट्राय करेल. स्वतःला अपमानित करून घेऊ नका. तुम्ही तुमची सीमा राखू शकता. हे खूपच उपयुक्त ठरतं. बऱ्याचदा पुढे असं झालं ते महत्त्वाचंच होतं. अनेकदा एक व्यक्ती पहा, जेव्हा एक गोष्ट स्वतःसाठी एका रात्री ऑफिसच्या कामासाठी अहोरात्र प्रयत्न करायचा, उशिरापर्यंत काम करायचं, त्याच्यामुळे त्याच्याकडे अनेक गोष्टी, प्रेझेंटेशन, अनेक गोष्टी लादल्या जायच्या. पण जेव्हा ती व्यक्ती स्पष्टपणे नाही म्हणायला सुरुवात करते तेव्हा मात्र स्वतःची वेळ, ऊर्जा ही स्वतः वाचवते. व्यावसायिक सन्मानही तो स्वतःचा परत मिळवतो. मर्यादा घालणं म्हणजे नकारात्मकता नाही, स्वतःच्या वाढीसाठी आणि आत्मसन्मानासाठी आवश्यक ते असतंच. समोरच्याला इथपर्यंत कठोरपणे नाही म्हणणं हा खूप आत्मसन्मानाचा प्रभाव आहे. याचा सगळ्यात या चर्चेतून आपण अशा काही गोष्टी विषारी नात्यांना त्यांच्या वागण्याच्या पद्धतीवरून ओळखायला हवं, शब्दांवरून नाही. अनेकदा वाद घालण्यापेक्षा शांत राहणं हे जास्तच प्रभावी असू शकतं. प्रेम करणं म्हणजे गरजेच्या वेळी एखाद्या नात्यातून सन्मानाने बाहेर पडण्याची हिंमत ठेवणं हे देखील सामर्थ्य असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मर्यादा घालून स्वतःच्या मानसिक आरोग्याची बाग जपणं. कारण जसं त्या भाषणात एक जबरदस्त वाक्य आहे पहा, तुम्ही लोकांना शिकवता की तुमच्याशी कसं वागावं यावर की तुम्ही काय सहन करता. तुम्ही अनादर सहन करत राहिलात तर तुम्ही नकळतपणे लोकांना किंवा तेच तेच तुमचा अनादर करण्याची परवानगी देत आहात. स्वतःला मर्यादा घालून तुम्ही एक नवीन सन्मानाचा आदर्श निर्माण करता स्वतःसाठी आणि इतरांसाठी. हे सगळं ऐकल्यावर आणि यावर विचार केल्यानंतर एक प्रश्न मात्र मनात येतो, तो म्हणजे भाषणात आणि आपल्या चर्चेत आपण आपल्या आयुष्यातून काय काढून टाकावं, कशापासून दूर जावं हे आपण यावर बोललो आहेत. या नवीन निरोगी आयुष्याचा पाया तयार करण्यासाठी अशी कोणती एक नवीन सवय आहे जी एक छोटा विचार देखील तुम्हाला घडू शकते. कृती करा. आपण आपल्या आयुष्यात जोडू शकतो जेणेकरून आपण स्वतःला घडू शकतो. आयुष्य खूप सुंदर आहे, पण ते सन्मानाने जगताही आलं पाहिजे. धन्यवाद.